नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र श्रीधर, krushi Mitra shridhar या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मित्रो, पावसाळा म्हटला की सर्वांना हे असतो. आपण जर ऊस उत्पादन शेतकरी असाल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी खासच असणार आहे. ऊस उत्पादन शेतकऱ्याला सर्व खताचे नियोजन जर चांगले केले तर ऊसाचे एकेरी उत्पन्न ऐंशी टन काढण्यासाठी पावसाळी डोस देणे हे योग्यच असते. तर पावसाळी डोस हा खताचा कोणता द्यावा याबद्दल मी आपल्याला या व्हिडिओमध्ये मार्गदर्शन करणारच आहे. सरासरी सर्व प्र शेतकऱ्यांना पडलेला प्रश्न असा की पावसाळी डोस खत उसाला कोणता द्यावा, तर मी त्याबद्दल या याच्यामध्ये या व्हिडिओमध्ये आपल्या सर्व प्रश्नाचं मी शंका समाधान करणारच आहे. तरी या चॅनलवरती आपण जर नवीन असाल तर या चॅनलला प्रथमतः आपण सबस्क्राईब करून घेऊन बेल आयकॉन समोरील बटन दाबून आपण या चॅनलवरती येणारे नवनवीन व्हिडिओचा माहिती पाहू शकता. शेतकरी मित्रांनो, ऊस असं हे बारा म बारा महिन्याचं पीक असून उसाला एकरी ऐंशी टन उत्पन्न काढणं, ऊस हे बारा महिन्याचं पीक असून उसाला जर जास्त उत्पन्न निघालं नाही तर आपल्याला ऊस उत्पन्न परवड खाणार नाही. दुसरं इतर शेतीपेक्षाही ऊसाचं शेती उत्पन्न परवड खाणार नाही. त्या अगोदर मित्रांनो, ऊसा ऊसाची जाडी वाढण्यासाठी व उसाला पावसाळी डोस कोणता द्यावा यासाठी मी तुम्हाला कोणते कोणते खते वापरावे, काय वापरावे, त्याच्यामध्ये कोणते काय काढावे, बेसल डोस कोणता घ्यावा याबद्दल मी आपल्याला पूर्ण मार्गदर्शन करणार आहे. तरी आपण पुढे पाहणारच आहोत. चला तर मग आपण जास्त विलंब न करता आपण आपल्या विषयाकडे वळू. मित्रो, मी तुम्हाला आज खताचे दोन पर्यायामध्ये आपणाला मी खताचे डोस घेण्याचे कारण सांग पर्याय देत आहेत. त्यामध्ये मी प्रथमतः आपणाला सांगू शकतो की आपल्याकडे पावसाळा जास्त असल्यामुळे यावर्षी आपल्या खताला पोटॅश घेणे आवश्यकच आहे. सर्वप्रथमतः पोटॅश हा एकेरी शंभर के जी वापरणे गरजेचाच असतो. पोटॅशचे काम एवढेच आहे की तिन्ही ऋतूमध्ये पोटॅशचे वर्क समजा पोटॅशचे काम एवढेच आहे की आपल्या तिन्ही ऋतूमध्ये आपल्या पिकाला कंटेंट पुरवठा करणे. पावसाळा, हिवाळा, उन्हाळा ह्या तिन्ही ऋतूमध्ये आपल्या पिकासाठी त्याची योग्यता अन्नद्रव्य पुरवठा करण्याचे काम करत असते. मग त्यामध्ये आपल्याला पिकासाठी पोटॅश ह्या तीन प्रकारचा असतो. एक दाणेदारमध्ये येतो, पावडरमध्ये येतो आणि दुसरा एक असतो सॉलिडमध्ये. तरी आपण आहे की नाही तरी पोटॅश हे आपल्याला दाणेदारमध्ये न वापरता आपल्याला पावडरमध्ये जो असतो तोच वापरायचा असतो. तर त्याचं त्याच्यामध्ये प्रमाण साठ टक्क्याचे असते. चला तर मग आपण आपल्या उसाला बेसल डोस कोणता द्यावा, पावसाळी बेसल डोस कोण, यावर आपण पूर्णतः माहिती घेणार आहोत. आपले आपण दोन पर्याय निवडले आहेत. आपल्या पहिल्या पर्यायामध्ये असं अमोनियम सल्फेट शंभर के जी व तसेच potash M O P potash M O P शंभर के जी व के जी प्रति एकेरी ह्याप्रमाणे आपण हे पहिल्या पर्यायामध्ये हे हा असून याचा सरासरी खर्च सात हजार एवढा येतो प्रति एकरी. अमोनियामधून आपल्या ऊसाला नत्र, गंध आणि पालाश ह्या तीन प्रकारचे घटक आणि मिळू शकतात. तसेच पोटॅशमध्ये तर आपल्या पोटॅश साठ टक्के. तसेच दुसरा पर्याय असा ठेवलेला आहे की अमोनियम सल्फेट पन्नास के जी, युरिया पंचेचाळीस के जी आणि तसेच potash P D M potash P D M याच्यामध्ये तो पन्नास के जी आणि पोटॅशियम सोनाईट पंचवीस के जी हा अशा प्रकारे शाईन नाईनमध्ये पोटॅशियम, मॅग्नेशियम, सल्फेट या तीन चार प्रकारचे घटक असतात. तरी मित्र हो, मी सांगलेली माहिती ही असे दोन पर्याय मी आपल्या समोर ठेवलेले आहे. तरी याची किंमत पर्याय दोन नंबरची किंमत पाच हजार असून माझा एवढा अनुभव सांगतो की आपण दोन नंबरचा पर्याय निवडून कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न निघेल. ह्या माध्यमातून मी आपणांना मार्गदर्शन करत आहे. मित्र, असे दोन पर्याय आहेत. मित्रांनो, जरी आपल्या शेतजमिनीचा निचरा पाहून आपल्या ऊसाला कोणत्या प्रकारचा आपण पहिल्या वेळेस खत टाकलेलं आहे त्या माध्यमातून दुसऱ्या वेळेस कोणत्या प्रकारचा खत टाकावा ह्याचा पण विचार करून आपण याबद्दल आपण हे डोस घ्यावा. तरी माझ्या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि मी शेवटी आपल्याला कपाशीचे खत व्यवस्थापन व तसेच सोयाबीनचे खत व्यवस्थापन याबद्दल पण आपल्या चॅनलवरती भरपूर माहिती भेटत आहे, ते पण व्हिडिओ देत आहे. तरी आपण आपल्या हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, कॉमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.